नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आज नीट यू जी काउन्सिलिंगमधील M B B S government medical कॉलेजेसमध्ये जो राऊंड टूमध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट किंवा जो कट ऑफ आहे तो किती होता तो आपण पाहणार आहे. फार न वेळ घालवता दुसऱ्या राऊंडमध्ये M all India C E T cell Maharashtra counselling प्रोसेसमधील दुसऱ्या राऊंडमधील जनरलचा कट ऑफ जो आहे तो पाचशे सहा एवढ्या मार्क्सला आलेला आहे. त्यामध्ये पंचेचाळीस हजार एकशे बावीस एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला कॉमनमधून म्हणजे आपल्याला जनरलमधून म्हणजेच ओपनमधून आपल्याला ॲडमिशन झालेलं आहे. त्याचा जो एस एम एल आहे तो मात्र छत्तीस छत्तीस चाळीस म्हणजे तीन हजार सहाशे चाळीस एवढा आहे. पुढची आपली कॅटेगरी आहे ती म्हणजे E W S. E W S या कॅटेगरीसाठी चारशे अठ्ठ्याऐंशी मार्क सर्वात कमी कट ऑफ आहे बघा. आणि ई डब्ल्यू एससाठी ऑल इंडिया रँक सहासष्ट हजार नऊशे शहात्तर गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ आहे, एवढा कधीच कमी नव्हता. आणि पंचावन्न एकसष्ट हा S M L E W S कॅन्डिडेटचा आहे. ई डब्ल्यू एसला दरवर्षीपेक्षा जास्त फायदा होताना यावर्षी दिसतोय. एस ई बी सी म्हणजेच मराठा आरक्षण यासाठी पाचशे तीनचा कट ऑफ आहे, अठ्ठेचाळीस हजार सहाशे ब्याऐंशी एवढा ऑल इंडिया रँक आणि तीन हजार नऊशे सेहेचाळीस वरच्यावर वरच्यावर हा सुद्धा कट ऑफ कमी होताना दिसतोय. ओबीसी कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंटमध्ये पाचशे चार मार्काला आणि अठ्ठेचाळीस हजार तेरा ऑल इंडिया रँक आणि एस एम एल तीन हजार आठशे एकोणनव्वद असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं कॉलेज आपल्याला महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. व्हीजे कॅन्डिडेटचा आपण पाहायला गेलं तर चारशे पासष्ट मार्क, ऑल इंडिया रँक अठ्ठ्याण्णव हजार, एस एम एल आठ हजार दोनशे अठ्ठावन्न हा एन टी बी या कॅटेगरीसाठीचा राहिलेला आहे. म्हणजे एकंदरीत चारशे पासष्ट मार्काला गव्हर्नमेंटचं M B B S college आपल्याला एन टी बी कॅटेगरीसाठी मिळालेलं आहे. परंतु मार्क फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र एन टी बी किंवा एन टी वन कॅटेगरीसाठी आपण चारशे सेहेचाळीस पर्यंत जवळपास एकोणीस मार्काचा डाऊनफॉल आला आहे. एक लाख अठ्ठावीस हजार सातशे सत्तावन्न फिमेल कॅन्डिडेटचा एन टी बी कॅटेगरीसाठी कट ऑफ डाऊन आलेला आहे. दहा हजार सातशे एकोणसत्तर एस एम एल असणाऱ्याला एन टी बी मध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. व्हीजे कॅन्डिडेटसाठी आपण पाहायला गेलं तर चारशे चौऱ्याऐंशी मार्काला आणि फिमेल कॅन्डिडेटला चारशे एकाहत्तर एवढ्या मार्क्सला नव्वद हजार पाचशे एकोणीसच्या फिमेल कॅन्डिडेटला व्हीजे कॅन्डिडेट म्हणून एम बी बी एसला ॲडमिशन मिळालेलं आहे गव्हर्नमेंटसाठी.
आणि त्यांचाच एस एम एल आपल्याला सात हजार सहाशे बेचाळीस एवढा आहे. एन टी सी कॅटेगरीसाठी आपण जर पाहायला गेलं तर फिमेल कॅन्डिडेटसाठी चारशे शहाण्णवचा कट ऑफ आला आहे आणि ओपनसाठी म्हणजे त्यांच्यातल्या जनरलसाठी एन टी सीच्या जनरलसाठी पाचशे एक मार्काचा कट ऑफ आहे. छप्पन हजार चारशे चौऱ्याऐंशीला गव्हर्नमेंटचं शेवटचं कॉलेज मिळालं आहे गडचिरोली, म्हणजे त्याचा एस एम एल जो आहे तो चार हजार सहाशे बावीस आहे. एन टी डी या कॅटेगरीसाठी पाचशे दोन एवढा कट ऑफ फिमेल कॅन्डिडेटसाठी आला आहे. एकोणपन्नास हजार सहाशे साठ आणि चार हजार चोवीस एवढा एस एम एल असणाऱ्याला एन टी डी मधून आपल्याला ऍडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर पुढची category S C. S C कॅटेगरीसाठी जर पाहायला गेलं तर एक लाख अठ्ठावन्न हजार छत्तीस एवढा ऑल इंडिया रँक आणि चारशे अठ्ठावीस मार्काला गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळाले. दरवेळेस दहा मार्काचा डिफरन्स असतो, यावर्षी मात्र जवळपास आठ ते नऊ मार्काचा डिफरन्स आहे. एक लाख हे बारा हजार नऊशे बहात्तर एवढा एस एम एल असला तरीसुद्धा गव्हर्नमेंटचं M B B S college मिळालं आहे. एस टी कॅटेगरीमध्ये तीनशे एक्केचाळीस जनरलसाठी आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी तीनशे चाळीस हा कट ऑफ राहिला आहे. तीन लाख अडोतीस हजार तीनशे एक्के एकतीस आणि चोवीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस ज्यांचा एस एम एल आहे अशा विद्यार्थ्यांना एस टी कॅटेगरीमधून ॲडमिशन एम बी बी एससाठी मिळालेलं आहे. आपल्या सर्व महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांना कदाचित हा व्हिडिओ उपयोगी पडावा यासाठी बनवलेला आहे. राऊंड थ्रीमध्ये याच्यामध्ये कट ऑफ तीन ते चार मार्काचा डिफरन्स राहू शकतो. तो व्ही जे कॅन्डिडेटमध्ये एक मार्काचा, एन टी डी साठी एक ते दोन मार्काचा, एन टी सी साठी एक ते दोन तीन मार्काचा, ई डब्ल्यू एससाठी आणखी एक मार्काचा किंवा दोन मार्काचा, ओपनसाठी तीन ते चार मार्काचा, एस सी बी सी आणि ओबीसीसाठी तीन ते चार मार्काचा डिफरन्स कमी येऊ शकतो गव्हर्नमेंट एम बी बी एससाठी. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनवावा, त्याचबरोबर मॅनेजमेंट कोट्याच्या ॲडमिशनसाठी सुद्धा आम्ही शंभर टक्के ॲडमिशन तुम्हाला करून देण्याचा सिलसिला आपल्याकडे सोबत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी कदाचित हा जो आपला चॅनल आहे तो एक मैलाचा दगड बनावा आणि दिशादर्शक होका यंत्रासारखं काम करावं यासाठी आपण सर्व गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करतो. कदाचित हा प्रे व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.